फॅमिली, तुम्ही कसे आहात? मला वाटते बरेच असणार. तर आता आम्ही चौकात चाललो होतो भाजी आणायला, तेवढ्यात पाऊस आला म्हणून मम्मी मला म्हणाली जा स्वरा पटकन पळत जाऊन ना छत्री घेऊन ये. मग मी छत्री घेऊन ना मम्मीकडे दिले. तर मम्मीला म्हणलं की मम्मी आता मी छत्री आणली, आता चला. म्हणून मम्मी आणि मी गेलो चौकात. तर इतकी गर्दी होती ना तिथं भाज्यांच्या गाडीच्या इथं. मम्मी म्हणलं की पटकन द्या, मग म्हणजे उशीर होत होता ना पप्पाला कामाला, म्हणून मम्मी म्हणलं की पटकन द्या. तर जेव्हा आम्ही भाजी घेतलो घरी आलो आणि मग जेव्हा आणि मम्मीला मी म्हणलं की मम्मी थोडा वेळ बस, आपण आत्ताच आलोय ना, म्हणून मम्मी आणि मी थोडा वेळ बसलो. तर पप्पा पप्पाला मॅच आवडतो म्हणून पप्पा मॅच बघत बसला. तर तर आम्ही भाजी निवडायला नंतर बसलो. पहिला मम्मीला सांगूयात पहिला काय केलं. मम्मी पहिला आपण कोणची भाजी निवडली का?
कोबी,
कोबी. तर पहिला मम्मीने कोबी चिरून घेतली, मग नंतर दुसरी गवार ना मी कापलं, कारण की मला हे नक नक छोटे आहेत ना, हे काढता नाही येत.
गवार,
मग मी कापलं आणि मम्मीने सोललं. मग नंतर काय केलं आपण परत तिसऱ्या नंबरला मेथी सोलली, दोघांनी दोघांनी मिळून केलं.
मेथीची भाजी सोडली. मग नंतर
तर मग नंतर आता बघा,
भेंडी सोलली. भेंडी <laughs>
हा भेंडी पण अरे मी विसरून जाते ना. तर आता भेंडी पण आम्ही का हे कडक होतं पण कापलं नाही. तर आता मी काय केलं, मम्मी म्हणले की ते जाळी घे, का हे कोबी अशी दिसते, चिरली होती बघा, सोडून टाक.
कोबी चिरली चिरली त्यात भरून.
तर आता बघा आता परत मला भरायला लागतंय.
तर आमची स्वरा खूप मदत करते. हा स्वरा गुड आहे तू, अभ्यासात बी हुशार, सगळ्यात हुशार आहे तू.
Thank you मामा. पण मी एक दिवशी पेपर मध्ये पास झाले ना, बघ आता तुला बघ मी मोठी झालं की काय बनवून बनवून दाखवते. डान्सर किंवा मला डान्स पण येऊ शकतो, पण डान्सर बनवून दाखवते, नाहीतर मला डॉक्टरचा इलाज पण करते तर मग डॉक्टर बनवून दाखवते. तर बघा आता मी कोबी भरली, थोडा असं करताना सांडलं खाली. मग नंतर मम्मी सांगितली ती जाळी आहे ना छोटीशी एवढी असं ताटावाने, मग त्यात मम्मीने भेंडी टाकली आणि बोलली की जा ह्याला धुवून ये. ते बेसिंग आहे ना तिथं धुतले मी, म्हणजे असं भेंडी किचनवर टाकले आणि एकीकडे जाळी ठेवले. मग जेव्हा ते भेंडी बिंडी असं धुतलं धुतलं आणि त्या जाळीत टाकून ठेवलं. मग जेव्हा मी इथं आणले मग काय तर भेंडीची ताट ठेवली हा, आणि इथं मम्मी बसलेली. तर मम्मी म्हणले की मला हे पटपट सोलून आपलं पुसून दे पटपट. तर मी इथनं पुसून पुसून दिलं मम्मीला. तर हे भेंडी कडक होती म्हणून हे मम्मीने कापलं नाही का, तुटत पण नाही तुटत पण नाही म्हणून मम्मीने ते टाकून दिलं. मग आता लसूण बघू, मम्मीचं लसूण सोलून होतंय तोपर्यंत मी कचरा भरून टाकते. म्हणजे मी मम्मीला म्हणले की कचरा भरते मी.
एवढा घरात राडा झाला ना, एवढा भाजी आम्ही भाजी खूप निवडलो म्हणून ना लय राडा झाला. तर आता झाडू पण मारून घ्यायचंय. मग नाही मारते का तू?
मी मारलं. हम्म.
ठीक. असं मम्मीला त्रास देणं म्हणजे हे वाटतं ना, म्हणून आता मम्मीला मी कधी त्रास नाही देणार. तर मम्मी म्हणते की मी झाडून घेते, तर मम्मीला म्हणलं की ठीक आहे. तर आता बघा एवढा कचरा झालाय. थांबा तुम्हाला दाखवते केवढा कचरा आहे. इकडे बघा केवढा कचरा आहे. का आता हे बघा मम्मी लसूण सोलते का. तर तर आता मी ना कचरा भरून घेते. हे बघा आता एवढा कचरा झालाय ना, काय करावं तेच कळणार नाही. हा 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 काय तर टोच नाही नाही काय तर टोचलं ते.
लागलं का?
हे बघा तर बघा एवढा कचरा आहे म्हणून लय वेळ लागेल मला भरायला. पिशवी ना असं फेकत नाही, जपून वापरतो, कारण की पिशव्याच नसतात ना. एक ओला कचरा असतो, एक सुका कचरा असतो, म्हणून हे करायचं. आणि सुके कचरा सुके कचरा टाकायचा. तर बाय बाय फॅमिली, पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण भेटूया. Bye bye family. तर बघा आता आमचं सगळं आवरून झालेलं आहे. बघा आता कसं दिसतंय. तर आमचं जेवण पण झालं. तर आता वाजलेले आहे साडेनऊ. तर चला तर चला आपण ना मम्मी मम्मी बघू काय करते. चला मम्मी काय करते,
हे काय भांडी घासते बाळा.
पण लवकर आवरा, आपल्याला वॉकिंगला जायचंय चालायला.
हो.
तर तर आता आम्ही कुठं कुठं जातो वॉकिंगला, लांब जातो का जवळ जातो ते तुम्हाला मी सांगू शकते. चला आता ना नंतर भेटूयात आपण. बाय.